शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. 75% पीक विमा येत्या 24 तासात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती पत्रकार परिषदेने दिली आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पत्रकार परिषदेमधून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे आणि दिलासादायक बातमी आहे. सरकारने शेतकऱ्यांना पेरणीसाठी मोठी मदत या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पेरणी तर शेतकऱ्याची झालेली आहे, पण पेरणीसाठी जो लागलेला खर्च आहे त्यासाठी या ठिकाणी सरकारने मदत जाहीर केलेली आहे. आता 75% अग्रिम पीक विमा येत्या 24 तासात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. हा सरकारचा एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय असून यामुळे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस आज या ठिकाणी उगवला आहे. खूप दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याची प्रतीक्षा करत होते, तो दिवस आता आलेला आहे. पीक विम्याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांची संपलेली आहे. पहा, पेपरला या ठिकाणी हेडिंग आहे, अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते. लक्षामध्ये घ्या, यापूर्वी काही शेतकऱ्यांना केवळ केवळ फक्त 5 ते 7 हजार रुपयांचा पहिला टप्पा मिळाला होता. लक्षामध्ये घ्या, त्यामुळे शेतकरी नाराज होते. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार तात्काळ आज बँकांना आदेश देण्यात आले आहे की 75% अग्रिम पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती ही पत्रकार परिषदेमधून मिळालेली आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यानुसार या ठिकाणी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का? जर तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी पैसे जमा होऊ शकतात. आता शासनाने या संदर्भात जिल्ह्याची यादी प्रसिद्ध केली गेली आहे. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीत असेल तर तुम्हाला देखील 100% आज पीक विमा मिळणार आहे. सध्या 18 जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झाली असून उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्की तपासा. जर तुमचा जिल्हा आज यादीमध्ये असेल, लक्षामध्ये घ्या, जर तुमचा जिल्हा आज यादीमध्ये असेल तर तुम्हालाही अगदी काही वेळात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, पीक विम्यासाठी आवश्यक काम आणि तुम्हाला काही कागदपत्रे देखील जमा करावी लागणार आहे, तेव्हाच हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. बघा, आता तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावं लागणार, तसेच दोन आवश्यक कागदपत्रे देखील जमा करावे लागणार, जेणेकरून तुम्हाला 75% अग्रिम पीक विमा 100% आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच 3178 कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली गेली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार. या मदतीचा काही भाग आधीच्या ठिकाणी जमा झाला असून, म्हणजे की जो भाग आधी जमा झाला तो पीक विम्याचा पहिला टप्पा होता, जो की शेतकऱ्याला 5,000, 4,000 असा त्या ठिकाणी मिळाला होता. आता उर्वरित रक्कम येत्या 24 तासांमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती पत्रकार परिषदेमधून या ठिकाणी मिळालेली आहे. तर लक्षामध्ये घ्या, पीक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप या ठिकाणी लगेच पाहून घेऊया. महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांपासून हवामान बदलामुळे शेतकऱ्यांना अनेक आर्थिक संकटांना सामोरे जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे. कारण लक्षामध्ये घ्या, येत्या 24 तासामध्येच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होणार. आता पीक विमा किती मिळणार हा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. लगेच आपण पाहून घेऊया कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार, किती पीक विमा मिळणार व कधी पीक विमा मिळणार, लगेच पाहून घेऊया. बघा, या 75 अग्रिम पीक विमा तुम्हाला मिळणार, परंतु किती हेक्टरी? लक्षामध्ये घ्या, 10,000 हेक्टरीप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी रक्कम मिळणार. मागं तुम्हाला 5,000, 7,000 पहिला टप्पा असा त्या ठिकाणी मिळाला आहे. बघा, पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति 10,000 हेक्टरीप्रमाणे मिळणार आहे. तर पहिल्या टप्प्याची रक्कम खूप या ठिकाणी कमी मिळाली होती आणि दुसरा टप्पा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, 10,000 हेक्टरीप्रमाणे मिळणार. आता पहिल्या टप्प्यामध्ये काही शेतकऱ्यांना 1,500 प्रति हेक्टरी अशी रक्कम मिळाली होती. आता 10,000 प्रमाणे थेट रक्कम डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती पत्रकार परिषदेमधून या ठिकाणी मिळालेली आहे. तर लक्षामध्ये घ्या, हे महत्त्वाचे काम करा, अन्यथा पीक विमा मिळणार नाही. ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचे काम करावं लागणार, ते म्हणजे की eKYC. लक्षामध्ये घ्या, तुम्हाला eKYC करणे अत्यंत अनिवार्य आहे. तर लक्षामध्ये घ्या, जर तुम्ही eKYC केली नाही तर तुम्हाला पीक विमा मिळण्यात अडचण देखील मिळू शकते, अडचणीला देखील सामोरे जाऊ लागते. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि बघा, तुम्हाला येत्या 24 घंट्यामध्येच पीक विमा जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आली. आता कोणत्या विभागांना आणि कोणत्या जिल्ह्यांना किती रक्कम मिळेल आपण लगेच या ठिकाणी पाहून घेणार आहोत. बघा, महाराष्ट्रातील सर्व विभागांसाठी वेगवेगळी नुकसान भरपाई पीक विमा रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्यामधील जे छोटेसे खेडेपाडे असेल तिथे देखील ही रक्कम जमा करण्यात आली आहे. तर लक्षामध्ये घ्या, पहिलाच विभाग आहे नाशिक विभाग. आता जे काय नाशिक विभाग आहे तिथं द्राक्षा, कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. बघा, आता जे काय नाशिक विभागामधील छोटे छोटे गावे असतील, सर्व गावांना देखील नुकसान भरपाई येत्या 24 घंट्यामध्ये मिळणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. तर बघा, पुढील विभाग या ठिकाणी जाणून घ्या. पुणे विभाग. पुणे विभागमध्ये अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार. विशेषतः लक्षामध्ये घ्या, तेथील ऊस, बटाटा, तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. बघा, आता पुणे विभागातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात प्रोत्साहन देखील दिले जाणार आहे. तर लक्षामध्ये घ्या, आता पुढील विभाग म्हणजे की कोल्हापूर. आता कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. बघा, आता तिथे साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मदतीचा विशेष फायदा या ठिकाणी मिळणार. आता लक्षामध्ये घ्या, तेथील कापूस, हरभरा, ज्वारी पिकांची नुकसानची भरपाई मिळेल. बघा, आता तेथीलच वाठोडा, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यामधील शेतकऱ्याला देखील जे काय नुकसान झाली होती त्याची भरपाई लक्षामध्ये घ्या, येत्या 24 घंट्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, पुढील विभाग जाणून घ्या. पुढील विभाग अत्यंत गरजेचा आहे, लक्षामध्ये घ्या. पुढील विभाग म्हणजे की छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यालाच औरंगाबाद देखील असे देखील म्हणतात. औरंगाबाद हे त्याचे जुने नाव आहे. आता बघा, तेथील जालना आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लक्षामध्ये घ्या, हे जे परिसर आहे हे मराठवाड्यातील परिसर आहे. तर लक्षामध्ये घ्या, मराठवाड्यामधील दुष्काळ परिस्थितीमध्ये अधिक या ठिकाणी जी काय नुकसान झाली होती त्यांना देखील भरपाई मिळणार. आता तेथीलच गंगापूर, अंबड आणि परळी तालुक्यातील शेतकऱ्यांचे कपाशी आणि सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते, त्यांना देखील आता मदत मिळणार. आता लक्षामध्ये घ्या, पुढील विभाग कोणता आहे पाहून घ्या, लातूर विभाग. आता लातूर विभागामध्ये लक्षामध्ये घ्या, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार. तेथील तूर, मका, हरभरा या पिकांचे मोठ्या प्रमाणात प्रचंड असे नुकसान झाले होते. त्यामुळे येत्या 24 तासात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता पुढील विभाग पाहून घ्या, अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये लक्षामध्ये घ्या, बुलढाणा, अमरावती, वाशिम बघा आणि अकोला, यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश आहे. बघा, कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. आता लक्षामध्ये घ्या, विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत दिली जाणार आहे. आता पुढील विभाग पाहणे अत्यंत गरजेचे आहे, लक्षामध्ये घ्या. सोबतच तुम्हाला एक काम देखील करावं लागणार, तेव्हाच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता नागपूर विभाग आहे पुढील, लक्षामध्ये घ्या. नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्याचा समावेश होतो. आता या भागामध्ये बघा, भात, कापूस, डाळींचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा या ठिकाणी मिळणार. आता तेथील सावनेर आणि रामटेक तालुक्यांमधील जे काही शेतकरी आहेत त्यांना देखील येत्या 24 तासांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या. आता उर्वरित जिल्ह्यांचं काय? बघा, आज आपण बरेच जिल्हे पाहिले, परंतु काही जिल्ह्यांची नावे आलेली नाहीत. तर बघा, आज जाहीर झालेल्या यादीत नसलेल्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना काळजी करू नये, लक्षामध्ये घ्या, कारण टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. लवकरच उर्वरित जिल्ह्यांची यादी देखील प्रसिद्ध होईल. शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या हक्काचा निधी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. येत्या 24 तासांमध्ये पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची एक मोठी माहिती पत्रकार परिषदेमधून मिळालेली आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. तर ही आजची सर्वात मोठी या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारचा पीक विमा 30,000, 15,000 असा मिळणार नाही, तर 10,000 हेक्टरीप्रमाणे पीक विमा मिळणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.